इथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे व शेतकरी मायबापांचे मी मनःसी टाले मनापासून स्वागत करते कोणी सांगतो माझा बाप आमदार आहे कोणी सांगतो माझा बाप खासदार आहे कोणी सांगतो माझा बाप डॉक्टर वकील इंजिनियर आहे पण मी छाती ठोकून सांगते की माझा बाप ईमानदार शेतकरी आहे ईमानदार शेतकरी आहे विराट सतर भारत कृषी प्रधान की क्रिकेट प्रधान हाच मोठा प्रश्न पडतो शेतकरी जगला काय मेला काय सांगा कुणाला फरक पडतो एकादी मॅच तुम्ही वावरात घेऊन पहा शेतकऱ्याची जिंदगी एक तरी दिवस जगून पहा खेळाडूंसारखे करूडू नको फक्त शेतमालाला भाव द्या शेतमालाला भाव द्या मोदी साहेब आपण लोकसभेच्या निवडणुकीत घोषणा दिली होती अरे लबाडांनो मित्रांनो या सरकारने आम्हाला खूप लुबाडलं आता हे आंदोलन मागे घ्यायचे नाही जोपर्यंत शेतकऱ्याचा कर्जमाफी व शेतमालाला भाव मिळत नाही तो पर्यंत हे आंदोलन चालू ठेवू आता हे आंदोलन फक्त बच्चू भाऊच नाही तर यामध्ये सर्व पक्षीय शेतकऱ्यांना भाग घ्यायला पाहिजे तर चला मग घोषणा देऊ भाषणाची मोकलीने केलं तेव्हा पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या तिचं स्वागत करा गोविंदजी पोलाड कळम